संत्रा विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून मोर्शी, वरुड, चांदूर बाजार या भागाची ओळख आहे. विदर्भातल्या संत्र्याला बांगलादेशात मोठी मागणी आहे. विदर्भात 2.5 लाख हेक्टर संत्र्याचं क्षेत्र आहे. दरवर्षी सरासरी 12 ते 15 लाख टन संत्र्याचं उत्पादन होतं. बांगलादेशने संत्रा आयात शुल्क वाढवल्याने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकार विरोधात विविध आंदोलने करावी लागत आहे. वरुड तालुक्यातील जरूड या गावात शेतकऱ्यांच्या शेतात संत्रा हा 40 ते 50% झाडावरच आहे आणि शेतकऱ्यांवर असलेलं कर्ज यामुळे अनेक शेतकरी चिंतेत आहे.
जगाचा पोशिंदा शेतकरी हाच आज सध्या उपेक्षित आहेत. नेमकं त्याला न्याय मिळत नाही. शासनाच्या विविध ध्येय धोरणामुळे आज शेतकरी उपेक्षित झाला आहे, त्याला खरोखर न्याय मिळत नाही. आपल्यासोबत जरूर नगरीतील काही शेतकरी बांधव आहे. सुपान भाऊ, आज नेमका जरूर नगरीमध्ये शेतकरी बांधवांच्या नेमक्या काय समस्या आहेत?
शेतकरी बांधवांच्या समस्या आजच्या अवस्थेमध्ये पाहिलं तर संत्रा हा 40 ते 45% झाडावरच तुम्हाला दिसून येतो आहे. आपण आता शेतीच्या बांधावर उभे आहोत. 40% संत्रा हा 40 ते किंबहुना जास्त 50% सुद्धा असू शकतो. हा एवढा संत्रा <clears throat> झाडावर आहे. संत्र्याचा रंग तुम्हाला दिसत आहे. आता झाडं तयार करण्याची वेळ आलेली आहे. संत्रा तुटून जायला पाहिजे होता, परंतु तो तुटला नाही अजूनही. आणि संतर पुढचं पीक कसं घ्यायचं या उद्देशानं, या हेतूनं आणि अंगावर असलेलं कर्ज, शेतकऱ्यांच्या अंगावर असलेलं कर्ज, त्या गोष्टीमुळं शेतकरी हा एवढा चिंतातूर झालेला आहे की आता हे एक ताजं उदाहरण आहे आमच्याकडे. हा जो नितीन आहे हा आत्महत्या करणार होता, याला आत्महत्येपासून वाचवलं बंटीनं. ही बॉटल तेव्हाचीच आहे, यांनी ही थांबवलेली बॉटल. आणि तेव्हापासून चर्चा गावामध्ये एक रंगू लागली की आपल्या गावचा नितीन पोरगा संत्र न तुटल्यामुळं आत्महत्या करणार आहे. मग त्या गोष्टीवर आम्ही सगळे शेतकरी जमा झालो आणि आता शासनाला कसं जागं करावं या उद्देशानं आम्ही चक्काजाम करावं की शासनाला काय करावं ह्या गोष्टीवर चर्चा चालू होती. रात्रीही आम्ही रात्री 12-1 वाजेपर्यंत 4-5 दिवसापासून आमचं चालू आहे. चौकामध्ये आम्ही गेल्यावर तुम्हाला दाखवतो, खोडच्या खोडं पेटवून आम्ही रस्त्यावर बसून चर्चा करत आहोत की शासनाला जागं करायचं तर कसं करायचं. याला या एका शेतकऱ्याला आम्ही आत्महत्या करण्यापासून वाचवू शकलो याच्या सजगतेमुळं, बंटीच्या सजगतेमुळं. नाहीतर हा माणूस तर गेला असता, याच्या परिवाराचं काय झालं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही एकत्र होऊन उद्या वरुडला रेस्ट हाऊसवर जाऊन तिथे आमदाराला पत्र देणार आहोत. आमदाराला पत्र देऊन तिथून तहसीलदार कार्यालयामध्ये जाणार आहोत, तहसीलदार साहेबांकडे जाणार आहोत, त्यांना पत्र देणार आहोत. हे संत्रा घेऊन जाणार आहोत का किंबहुना आम्ही की तिथं आमचे संत्र तुम्ही विकत घ्या म्हणायसाठी, शासनानं आमचा संत्रा विकत घेतला पाहिजे, या गोष्टीसाठी आम्ही उद्या कन्व्हेन्सिंग करणार आहे त्यांना.
खरंच शेतकऱ्याची खूप मोठी भयंकर व्यथा आहे. शेतकऱ्यांचा माल झाडावर आहेत, परंतु तो माल घ्यायला कोणी वाली नाही आहेत. आपल्यासोबत बंटी भाऊ, बंटी भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
माझं हेच म्हणणं आहे की आमचं जे संत्रा आहे, हा संत्रा कुठल्याही प्रकारचा खराब झालेला नाही आहे. व्यापारी लोकांनी किंवा आणखी जे काही दलाल लोक आहे त्या लोकांनी संत्र्याची अशी अफवा फैलवली आहे की संत्र्यामध्ये अळ्या पडलेला आहे. आता हे तुमच्या समोरच मी संत्र हे फोडून दाखवत आहे. हे संत्र पहा, हे संत्र चांगलं आहे, यामध्ये काहीच नाही आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची अळी नाही, काहीच नाही. तरी आमच्या संत्र्याची अशी बदनामी चर्चा केली आहे की संत्र खराब झाले आहे. मग अशी जर बदनामी होत असेल तर आम्ही शेतकऱ्यांनी करावं काय, हे आमचं म्हणणं आहे. आणि हा माल कसा आहे, कच्चा माल आहे. ह्या मालाला आम्ही कुठं म्हणजे स्टोरेज करून नाही ठेवू शकत, काही नाही. आणि आपल्या एरियामध्ये या संत्र्यावर होणारा प्रकल्प कुठल्याही प्रकारचा अस्तित्वात नाही आहे. तर आमचं म्हणणं हेच आहे की आमच्या मालाला योग्य भाव मिळवून द्यावा आणि सरकारने आमच्या मालाची खरेदी करावी. त्याच्यामुळं मग कसं आमच्यावर जे कर्ज आहे, समजा कर्जबाजारी जे होईल त्याच्यापासून आम्ही बचावलं. आणि आमचा हे कसं आहे, वर्षभराचं पीक आहे, हे कसं 1-2 महिन्याचं पीक नाही आहे. त्याच्यामुळं जेवढ्या लवकरात लवकर होईल, कारण आता टाईम संपलेला आहे, 10 दिवस राहिलेले आहे आणि समोरची तयारी करायची आहे आंबे बहाराची. तर त्याच्यामुळं सरकारने काहीतरी यावर तोडगा काढावा.
आपल्यासोबत शेतकरी नितीन भाऊ आहे. नितीन भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल, का नेमकं का असं डिसिजन घेतलं तुम्ही? आणि आत्महत्या करणं चुकीचं आहे हे तुम्हाला माहीत आहे, तरी पण का नाही करू?
कर्ज आहे जास्तीचं.
कर्ज आहे. किती किती शेत आहे तुमचं?
शेती 4 एकर.
4 एकर शेती आहे. पुरा बगीचा आहे पूर्ण?
हो.
दोघं भाऊ आहेत तुम्ही?
तिघं भाऊ आहे.
तेव्हा त्याच्यानं बोलणंही नाही होऊन राहिलं.
<clears throat> आपण पाहू शकतो शेतकऱ्याच्या तोंडून शब्दसुद्धा निघत नाही. त्याचा माल झाडावर तसाच तसाच आहेत. कोणी त्या मालाला कोणी वाली नाही आहे, कोणी प्रशासनसुद्धा ते माल घ्यायला कोणी तयार नाही आहे. तर कुठल्याच शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, कारण की आत्महत्या करणं म्हणजे आपल्या परिवाराला उद्ध्वस्त करणं आहे. बंटी भाऊ, आज तुम्ही खूप खूप चांगलं काम केलं. नेमकं नितीन भाऊची आत्महत्या होता होता वाचवलं, काय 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 सांगू शकाल?
त्याचं म्हणजे मी माझ्या शेतात जात होतो, माझ्या शेताकडेच त्याचं शेत आहे. तो असा मला विचारात दिसला आणि एकटाच बसला होता झाडाजवळ. आम्ही आता दररोज संध्याकाळी संत्र्याबद्दल चर्चा करतो, तर दररोज आमच्यासोबतच बसणारा, उठणारा, बसणारा पोरगा आहे तो. तर त्याला मग मी जाऊन विचारलं, काहून म्हटलं तू कशाच्या टेन्शनमध्ये आहे बसला इथे, काय झालं? तर तो असा एकदम रडला आणि त्यानं असं सांगितलं की संत्रा खपाचा आहे, कर्ज आहे, तर आता काय करावं? तर म्हणे मी आता हे आखरी हे स्टेप आहे म्हणे, अशी म्हणजे आखरी हा उपाय आहे म्हणे माझ्याजवळ. तर मग मी त्याला थोडा धीर दिला, त्याला समजून सांगितलं. आणि माझे जे मित्रपरिवार आहे, सोपान काका आहे समजा, हे योगेश दा आहे आणि माझे बाकी सगळे मित्राबरोबर फोन करून बोलून त्याला समजून सांगितलं आणि त्याला घरी घेऊन गेलो आणि त्याला एक धीर दिला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हा आता समोर काय करायचं बुवा म्हणून हा निर्णय घेतला.
आज परिस्थिती अशी झाली आहे की संत्रा पिकवण्यासाठी आम्हाला एका कॅरेटमागं साधारणतः 200 ते 250 रुपये खर्च येतो आणि मार्केटमध्ये संत्र्याची परिस्थिती अशी आहे का व्यापारी लोक, दलाल लोक आम्हाला 150 रुपये, 200 रुपये कॅरेटनं संत्रा मागून राहिले आणि तोही तोडून आम्हाला द्यावा लागून राहिला. आज परिस्थिती अशी आहे का घरातमध्येच आम्हाला संत्रा हा 350 ते 400 रुपये कॅरेट पडून राहिला आणि आम्ही संत्रा व्यापाऱ्यांना कोणत्या भावामध्ये द्यावं? म्हणजे सुरुवातीला जो आम्ही खर्च केला तो खर्च गेला आणि परत संत्रा झाडावरून काढण्यासाठी लागणारा एक्स्ट्रा खर्च आणि त्याचबरोबर खताचे, बियाण्याचे, त्यानंतर लागणाऱ्या औषधी, त्यानंतर मजुरी याचे एवढे भाव वाढले का ते भाव त्या भावात खर्च करणं आम्हाला संत्रा पुरून नाही राहिलेला आहे. आणि त्याचबरोबर शासनानं जे आयात निर्यात धोरण इथं केलेलं आहे, त्या आयात निर्यात धोरणामुळं शेतकऱ्याची अशी दयनीय अवस्था झाली आहे की आज आमचा जो संत्रा आहे जो बांगलादेशमध्ये जात होता, तो बांगलादेशमध्ये जाणारा संत्रा हा 88 रुपये किलो त्याच्यामागं जे निर्यात ड्युटी लागलेली आहे त्याच्यामुळं तो तिथला जाणारा संत्रा थांबलेला आहे आणि अंतर्गत मार्केटमध्ये एवढा मोठा संत्रा उचलण्यामध्ये त्रास जाऊन राहिला. त्याच्यामुळे संत्र्याची परिस्थिती गंभीर झाली. याच्यावर शासनानं तोडगा काढून बांगलादेशचे जो आमच्या शेताचा जो बाहेर जाणारा माल आहे याच्यावर जो निर्यात कर आहे हा टोटली शून्य करावा किंवा कमी करावा, नाहीतर त्या प्रमाणात आम्हाला काहीतरी त्याच्यामध्ये तोडगा काढून आमचा माल बाहेर जाण्यासाठी आम्हाला मार्ग मोकळा करून द्यावा अशी आमची शासनाकडे मागणी राहील. आणि शासनानं सध्या एक नवीन धोरण जाहीर केलं का 176 करोड रुपये आम्ही अनुदान देऊ म्हणून. हे 176 करोड रुपये अनुदान कोणाला देणार आहे? शेतकऱ्याला देणार आहे का? हे 176 करोड रुपये अनुदान जे देणार आहे ते व्यापाऱ्याला देणार आहे. आमचा जो आता सध्या 50% जरूरमधला भाग संत्रा राहिला आहे, इतर भागामधला जो संत्रा आहे तो तर संत्राहून खाली उतरला आहे. याच्यामध्ये कोणाचा फायदा होणार आहे, की व्यापाऱ्याचा की शासनाचा? हे आम्हाला पहिले कळलं पाहिजे का शेतकऱ्याला याचे पैसे भेटणार आहे काय? कारण का मी माझ्या संत्रा झाडावरची संत्रा तोडल्यानंतर तो तर मातीमोल भावामध्ये गेला, मग त्याचं अनुदान आम्हाला कसं मिळणार? तर आमची ही परिस्थिती अशी आहे का आमची सध्या आमच्या घरच्या चुली पेटून नाही राहिल्या, अशी आमची संत्र्यामुळं किंवा आमच्या उत्पादन न झाल्यामुळं आमची परिस्थिती झालेली आहे. याच्यावर शासनानं काहीतरी तोडगा काढला पाहिजे. आणि शासनानं आमचं एक अजून विनंती आहे का एक तर आमच्या संत्रा विकताना आम्हाला GST आम्हाला द्यावं किंवा मग आम्ही जो संत्र्यासाठी जो माल उत्पादित करतो आणि लागणारा आम्हाला जो निविष्ठा लागते त्याच्यावर जो GST लागलेला आहे तो GST शासनानं टोटली माफ करून द्यावा आणि आमच्या संत्र्याचा विल्हेवाट लावून आमचा संत्रा विकत घ्यावा आणि आमच्या संत्र्याला योग्य तो दर मिळून सगळ्या शेतकऱ्यांना भलं करावं, एवढीच माझी शासनाला विनंती राहील. आणि यापासून आमचे शेतकरी वाचेल, आत्महत्या करण्यापासून प्रवृत्त जे शासनाने जे प्रवृत्त केलेलं आहे याच्यापासून शेतकरी वाचेल. आणि नाही जर शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केलं तर याचं सगळं सगळं जे श्रेय जाणार आहे हे राज्य केंद्र सरकारवर जाणार आहे आणि केंद्र सरकार याला पूर्वस्वी जबाबदार राहणार आहे.
जरूट नगरीचे उद्धव पाटील आपल्यासोबत आहे, ते सुद्धा शेतकरी आहे. त्यांची व्यथा काय नेमकं जाणून घे. नेमकं उद्धव, तुमची काय व्यथा आहे?
माझी संत्र्याबद्दल व्यथा अशी आहे की फक्त बांगलादेश हा संत्र्यासाठी टोटल खुला केला पाहिजे. ह्या आंब्याचे संत्रे जे आहे बांगलादेशला 80% जाते आणि इतर राज्यामध्ये समजा 20% जाते, कमी जास्त प्रमाण होऊ शकते. परंतु हे जे 88 रुपये किलो प्रति किलो फक्त टॅक्स वसूल करत आहे बांगलादेश, तर संत्र काय भाव, काय किलो खपायला पाहिजे फक्त टॅक्स, तर त्याप्रमाणे इथे रेट नाही आहे. आणि केंद्र सरकारनं एक केलं पाहिजे, बांगलादेशमधून होजेरी भरपूर प्रमाणात येते. बांगलादेशला जर लाईनवर आणायचं असेल तर त्या होजेरीवर जसा संत्र्यावर टॅक्स लावला आहे भरमसाठ, तसा टॅक्स लावायला पाहिजे. तेव्हा ते शेख हसीना जे आहे वठणीवर येईल आणि आपण जास्तीत जास्त होजेरी हे बांगलादेशची वापरतो. आणि आता देवेंद्र फडणवीसनं घोषित केलं होतं की या अधिवेशनामध्ये की रेट कमी करण, रेट कमी नाही, अजिबात कमी झाले नाही. आणि या शेतकऱ्यांनी मुद्दा उपस्थित केला की संत्र तुटलेले आहे आणि तुम्ही 176, 78, 178 करोड देणार कोणाला?
178 करोड.
डुप्लिकेट पावते हे व्यापारी बनवान, सरकार ते व्यापाऱ्याला अनुदान देईन, शेतकऱ्याच्या हाती काहीच पडणार नाही. ज्याप्रमाणे कांदा खरेदी करते त्याप्रमाणे आता सध्या राहिलेला संत्रा ह्या शासनानं खरेदी करणं आवश्यक आहे. नाहीतर नितीनसारखी आत्महत्या करायची परिस्थिती जवळपास 25% लोकांची आहे जरूरची, 25%. आणि युवा शेतकऱ्याची आणि त्याचे घरची चूल नाही भेटत तर ते म्हातारे शेतकरी मरायला पाहून राहिले. त्या हे परिस्थिती आता या संत्रा उत्पादकावर आलेली आहे आणि एरिया खूप वाढलेला आहे. त्यामुळे बांगलादेशात टोटल मोकळे मुक्त करायला पाहिजे केंद्र सरकारनं. बस एकही रुपया अनुदान शेतकऱ्याला देऊ नका, एकही रुपया देऊ नका. असे भिका भिका वाटू नका. 2000 रुपये, 3000 रुपये हेक्टरी हे काहीच नाही, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे. हीच माझी कळकळीची विनंती आहे.
खरंच नेमकं खरी शेतकऱ्याची काय व्यथा आहे, या शेतकरी आपले आपले व्यथाच मांडत आहेत. आपल्यासोबत सरजू सर आहे, तुम्ही काय सांगू शकाल सर?
शेतकऱ्याची आता जर तुम्ही परिस्थिती बघितली तर अत्यंत दयनीय परिस्थिती आहे की शेतकऱ्यांना तुम्हाला माहीत आहे की संत्रा ला जेव्हापासून पाणी देते आणि त्याची निगा राखण्याचं जेव्हापासून काम केलं जाते तर प्रति झाड शेतकऱ्याला जवळपास 250 रुपये कमीत कमी खर्च येतो. आणि त्याचं जर आता उत्पन्न जर बघितलं आपण तर ते नाममात्र झालेलं आहे. म्हणजे प्रति झाड समजा 5 रुपये उत्पन्न शेतकऱ्याला सध्या त्याच्या पदरी पडत आहे, पण तेही नगदी स्वरूपात नाही. आणि आजच्या स्थितीत जर या जरूर भागाचा आपण जर उल्लेख करायचा झाला तर जवळपास 45 लाख टन संत्र शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आताही झाडावर आहे. आणि झाडाची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर झाड तुम्हाला माहीत आहे की आता जे तुम्ही त्याला गतप्राण होत आहे की झाडही कसं आहे निर्जीव होत चाललेलं आहे. आणि संत्रा तुम्हाला माहीत आहे की अर्ध्यापेक्षा जास्त संत्र आता जमिनीवर गळून पडलेले आहे आणि शासनानं आतापर्यंत कोणतंही अनुदान शेतकऱ्यांना दिलेलं नाही. जगावं की मरावं असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि अनेक शेतकऱ्यांवर तुम्हाला माहीत आहे की या गावातील ज्या काही पतसंस्था आहे, उत्क्रांती नागरी पतसंस्था असो, डेबुजी महाराज पतसंस्था असो, क्रांतीज्योती पतसंस्था असो, त्रिमूर्ती पतसंस्था असो, स्टेट बँक असो, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक असो, या सर्व बँकेचे जवळपास यांना कोट्यवधी रुपयाचं कर्ज आहे आणि त्यामुळे कसं आहे की विद्यार्थी त्यांचे जे मुलंबाळ आहे ते शाळेमध्ये जाऊन राहिलेले नाही, त्यांना पुस्तकं घ्यायला पैसे नाही, वह्या घ्यायला पैसे नाही आणि किराणाचे पैसे द्यायलासुद्धा पैसे नाहीत. आणि त्यामुळे काही जर का शेतकऱ्यांचे जर मुलं बघितले तुम्ही तर ते तुम्हाला माहीत आहे की बिछाण्यावर पडलेलं तुम्हाला दिसते की त्यांना औषध घ्यायलासुद्धा पैसे नाही.
शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळण्याकरता नेमकं सोपान तुमची काय भूमिका राहील?
सर्वात प्रथम मी या गोष्टीची दखल चुडामणी न्यूजनं घेतली, त्यासाठी मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो आणि प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियालासुद्धा आवाहन करतो की आमचा आवाज आमदार खासदार हे शासनापर्यंत पोहोचवत नाही, म्हणून यातली मुख्य भूमिका तुम्ही लोक निभावू शकता आणि ह्या आमचा आवाज तुम्ही शासनापर्यंत पोहोचवावा. आणि मी शासनाला सांगू इच्छितो की आता आम्ही <clears throat> आत्महत्या करणार नाही. नितीनसारख्या माणसाला, नितीन कुठे गेला रे, ह्या नितीनसारख्या माणसाला त्याची परिस्थिती पाहतो तोंडातून आवाजसुद्धा काढत नाही, निघून नाही राहिला, तो थरकाप होत आहे. माझंसुद्धा बोलताना अंगावरचा एक एक रोम उभा होत आहे. तर आता आम्ही आत्महत्या करणार नाही, आता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हे अल्टिमेटम देण्यासाठी आम्ही उद्या तहसील कार्यालयात जाऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना पत्र देणार आहोत आणि लाक्षणिक स्वरूपाचं आमचं लक्ष वेधण्यासाठी एक पत्र देणार आहोत की आम्ही रस्त्यावर रस्ता रोको करणार आहोत. पुन्हा 8 दिवसाचं अल्टिमेटम देऊ. 8 दिवसामध्ये जर या गोष्टीवर शासनानं ठोस निर्णय घेतला नाही, आम्हाला भीक नाही पाहिजे, 178 कोटीची भीक ही आम्हाला नाही पाहिजे. अनुदानासाठी माननीय अजित पवारांनी जाहीर केलेला आहे, ती भीक नाही पाहिजे. ती कोणाला मिळणार आहे? तो अनुदान कोणाला मिळणार आहे? कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे? अशा प्रकारातलं काहीही केलं नाही. सैरावैरा बोललेले आहे आणि ह्या बोललेल्या गोष्टीनं काही कोणाच्या ताटात अनाज पडणार नाही, भूक मरणार नाही, भूक जाणार नाही. म्हणून आम्हाला काय मिळणार आहे त्या गोष्टीवर ठोस निर्णय घ्यायचा आहे. आताच मी आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही 1000 लोकांचं पत्र दिलेलं आहे हिवाळी अधिवेशनामध्ये. संत्र्याला शालेय पोषण आहारामध्ये समायोजित करा. आम्हाला बांगलादेश उघडा नसन होत असेल तर चालते, आमची बाजारपेठ आमच्या गावातच, आमच्या राज्यातच उपलब्ध करून द्या. आमच्या गावाचा संत्रा, आमच्या परिसरातला संत्रा जर राज्यभरात प्रत्येक शाळेमध्ये एक 100 ml juice जर पाजला, राज्यातल्या शाळांचा हिशोब काढा, त्या शाळेचा हिशोब काढून 100 ml जर ज्यूस पाजला तर तो ज्यूस किती दिवस पुरेल आणि किती संत्रा, म्हणजे मार्केट इथेही उपलब्ध करता येते. परंतु शासनाचं उदासीन धोरण जे आहे ते आम्हाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहे. शासनाची नीती आहे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली पाहिजे, शेतकरी हा लाथीखालचा दबलेला असला पाहिजे बळीराजा. तर आम्ही आता शासनाची ही गडचेपी सहन करून घेणार नाही, म्हणून आम्ही या गोष्टीसाठी भविष्यात तीव्र आंदोलन, त्या भविष्याला जास्त दिवस लागणार नाही, 15-20 दिवस आम्ही शासकीय प्रोसेस तयार करून ज्या काही पद्धतीनं आम्हाला पत्रव्यवहार करता येईल मुख्यमंत्री महोदयांपर्यंत, केव्हाही आम्ही या प्रकारातलं आंदोलन करू शकतो. त्यामुळं रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांचे शासन आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नसुद्धा निर्माण होऊ शकतो. त्यासाठी संपूर्णतःच शासन प्रशासनच जबाबदार राहील. माननीय मुख्यमंत्री महोदय जबाबदार राहतील. महाराष्ट्र सरकारचा हे विषय नाही आहे आयात निर्यातीचं धोरण. केंद्र सरकारनं सुद्धा आता या विषयावर आपल्या धोरणामध्ये आताच सांगितलं, होजिएरी बांगलादेशमधून येते, सुपारी आपल्या देशमध्ये, मी रात्री आमदार साहेबासोबत बोललो, सुपारी आपल्या देशात बांगलादेशमधून येते. शेख हसीना ज्या प्रकारे 88 रुपये प्रति किलोवर हे लावलेलं आहे, तुमचे तिथचे ध्येय धोरणं जे आहे ते सामंजस्याने कमी करा. आपल्या देशाचा फायदा जो आहे त्या फायद्यामध्ये शेतकऱ्याचा काय फायदा आहे आर्थिक गोष्टीमध्ये, तिथं नीती ठरवणारे लोक शेतकरी कोणीच नाही, फक्त धनदांडग्यांचे सोबती आहेत. त्यांनी आता ग्राउंड लेवलवर येऊन आमची अवस्था पाहावी आणि आमच्या विषयाचा ध्येयधोरणामध्ये समायोजन करावं. आम्हाला खुल्ली बाजारपेठ पाहिजे, बाकी काहीच बोलायचं नाही. तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या आम्ही समजावून सांगू शकत नाही, परंतु आम्हाला बांगलादेशचंही वातावरण हे खुल्या बाजारपेठेसारखं पाहिजे. त्यावर आता केंद्र सरकारनं ठोस भूमिका घ्यावी आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की आम्हाला संत्र्याचं जर शालेय पोषण आहारामध्ये मूल्य निर्धारित करून दिलं, उदाहरणार्थ 25,000 रुपये टन जर संत्रा विकत घेतला तर तो संत्रा विकत घेतल्यानंतर जर बांगलादेशमध्ये संत्रा पाठवायचा असेल तर आम्हाला बांगलादेशमध्ये संत्रा पाठवणारे व्यापारी जे आहे ते 30,000 रुपयांना मागितल्याशिवाय आम्ही त्यांना देणार नाही. म्हणजेच आमच्या संत्र्याला अजून पुन्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भाव मिळेल. तर त्या हिशोबानं आम्हाला पहिल्यांदा आमच्या गावातली, आमच्या राज्यातली बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी, शालेय पोषण आहारामध्ये संत्र्याचा समायोजन करावं.
खरंच आपण पाहू शकतो शेतकऱ्याची काय व्यथा आहेत. बळीराजाला न्याय मिळते का हे पाहण्याची गरज आहे. लोकप्रतिनिधी, प्रशासन या बळीराजाची दखल घेतील का, यांच्या या मागणीची दखल घेतील का हे पाहणे काळाची गरज आहे. पाहत राहा. कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.